आपलं प्रेरणास्थान आणि ज्या मार्गावर आपण आरूढ झालेला आहोत ते बम्माचा मार्ग याची सांगड बांधण आपण या मोर्चाला सुरुवात करतोय तत्पूर्वी या ठिकाणी पूजनीय बनते नाघोष महाधैरो उपस्थित आहेत या भंतेकडून आपण त्रिश्रण पंचशील ग्रहण करू या पुढच्या मार्गाला मार्गक्रमण करणार आहे सुरुवातीला भंत्यांना आपण याचना करणार आहोत मग याच अङ्गहं क्वा सीनं देहमेभन्ते यमहं वदामि तं भन्ते पदं सर्वात प्रथम तर कुठल्याही आक्षेपार्ह घोषणा आपण द्यायच्या नाहीये आपल्या या लॉंग मार्च ला लागण्यासाठी प्रयत्न करू शकत म्हणून याची काळजी आपण सर्वांनी घ्यायची सर्वात प्रथम आपल्या महिला भगिनी चालतील त्याच्यानंतर पुरुष मंडळी असतील आपल्या पाठीमागे आपल्या जयस्तंभाची प्रतिकृती आहे त्याच्या पाठीमागे अँब्युलन्स आणि आपली काही वाहनं असतील पायी चालताना जर कोणाला त्रास झाला तर अँब्युलन्स मध्ये डॉक्टर आहेत लगेच आपल्याला उपचार घ्यायचे आहेत असं करत करत आपण नऊ दिवसाचा हा आपला लॉन्ग मार्च आहे पायी मोर्चा आहे शासनाने आपल्यापर्यंत संपर्क केलेला आहे परंतु जोपर्यंत आपल्याला या जयस्तंभाच्या विकास कामाच्या संदर्भात लेखी काही गोष्टी मिळत नाही लेखी आश्वासन नाही म्हणू शकत आपण परंतु लेखी कामाची पावती आपल्याला जोपर्यंत मिळत नाही शासन दरबाराकडून तोपर्यंत हा मोर्चा कायमस्वरूपी चालत राहणार आहे तर तुम्ही सगळे चालला तयार आहात आपल्या हजारो बांधव या ठिकाणी मध्ये उभे आहेत ठिकाणी मोठ्या प्रमाणात होणार आहे लाखोच्या संख्येने महाराष्ट्रातून मुंबई या ठिकाणी आपले भीम पोहोचणार आहेत आता जरी आपण कमी प्रमाणात असलो तरी गावोगावी ठिकाणी ठिकाणी आपल्याला लोक जॉईन होणार आहेत माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे किंवा या ठिकाणी जिल्हा प्रशासन असेल शासकीय अधिकारी असतील त्यांना माझी विनंती आहे कुठल्याही प्रकारे मोर्चाच्या या भीमसैनिकाकडून मोर्चामधील उपासक उपसिकाकडून कुठलंही उल्लंघन होणार नाही आम्ही सगळे बुद्धांच्या विचाराला मानणारे आहोत आम्ही शांतीचा मार्ग स्वीकारलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याला मानणारे आम्ही आहोत आम्ही आमच्याकडून कुठलंही उल्लंघन होऊ देणार नाही परंतु शासनाला विनंती आहे की लाँग मार्च मध्ये बाधा आली नाही पाहिजे त्याची काळजी तुम्ही घ्यायची आम्ही आमचा मार्ग निवडलेला आहे शांततेचा कायद्याचा परंतु लॉंग मार्च हा शेवटपर्यंत चालू राहील आणि कायदेशीर सदनशील मार्गाने चालू राहील आपल्या सर्वांचं सहकार्य सर आम्हाला अपेक्षित आहे या अपेक्ष मार्च मध्ये स्टंट करण्याची शक्यता आहे आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे आमचा त्या कुठला कार्यकर्ता असेल त्याच्याशी कुठलाही संबंध नसेल त्याच्यावर ताबडतोब आपण कारवाई करावी कारण आमचा लाँग मार्च हा स्तंभाच्या विकास विकास कामासाठी निघलेला आहे ज्याच्यामध्ये दुसरा कुठलाही दुमत नाही एवढं सांगतो आणि सर्वात प्रथम आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत महिला भगिनी पुढे असतील पाठीमागे आम्ही सर्वजण पुरुष असो या ठिकाणी लोणीकंद गेल्यानंतर गायकवाड वस्ती आपले सिद्धार्थ नगर त्याच्या उजव्या आता आपले घर म्हणून एक सोसायटी आहे तिथे मोठं ग्राउंड आहे तिथे आपण अल्प घेणार आहोत तिथे थोडस आपला पंधरा ते अर्धा तासाचं एक ब्रेक होईल तिथे अल्प घेऊन पुढे आपण कंटिन्यू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज विरोडा या ठिकाणी पोहोचणार आहोत याची काळजी घ्यायची कोणाला काय मध्ये आढळलं तर लगेच आमच्याशी संपर्क साधा पोलीस प्रशासन आपल्या बरोबर असेल बनते जे आपल्याबरोबर आहेत चला आपल्या सर्वांना विनंती आहे आपण आता निघूया जय बेदास मोर्चाच्या मागण्या थोडक्यात सांगतो आपल्याला जयस्तंभ वीज कोसळल्यामुळे थोडासा नादृष्ट झालेला आहे जयस्तंभच्या विटा पाणी जाऊन जाऊन इतरत्र हल्लेले आहेत आपण आता जर लक्ष दिलं नाही तर जयस्तंभ येणाऱ्या एक दोन वर्षात खाली कोसळू शकतो मोठी दुर्घटना घडू शकते ही जयस्तंभाची केस कोर्टात चालू आहे जयस्तंभाची केस कोर्टात चालू असल्यामुळे आणि जयस्तंभाची जर दुर्घटना घडली तर जयस्तंभ किती वर्ष लागेल दुरुस्त व्हायला हे तुम्ही आम्ही सांगू शकत नाही दुसरी गोष्ट अशी आहे एक जानेवारी दोन हजार अठरा ला जी जातीय दंगल झाली आणि या जातीय दंगली नंतर तीन जानेवारीला भारत वंची हाक दिली गेली या भारत वंच्या हाक मध्ये आपल्या अंदाजे चौतीस हजार तरुणांवर गुन्हे दाखल आहेत आणि हे गुन्हे दाखल असल्यामुळे आपल्या मुलांना शिक्षण घेता येत नाहीये आपल्या मुलांना शिक्षणाच्या अडचण आहे आपल्या मुलांना नोकरीच्या अडचण आहे त्यांच्या अडचणी दूर झाल्या पाहिजेत कारण त्यांनी हा जयसंभासाठीला साठीला केला होता त्यांच्या अडचणी दूर व्हाय हो म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून आपल्याला या ठिकाणी सहकार्य मिळत आहे जरी उपस्थित राहू शकले नाही परंतु आपल्या आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयात तहसीलदार कार्यालयात ते निषेध व्यक्त करणार आहेत आणि काही जण डायरेक्ट आपल्याला शेवटी मुंबईला जॉईन होणार आहेत तिसरी आपली अशी मागणी आहे महाविकास आघाडीचं सरकार आलं त्यावेळेस दोन हजार एकोणीसला अजितदादा उपमुख्यमंत्री झाले आम्ही त्यांचं अभिनंदन केलं कारण महाराष्ट्राचे पहिलेच उपमुख्यमंत्री असे होते की त्यांनी या ठिकाणी आणि मानवंदना दिली दे देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झालं तरी देखील कोण आलं नव्हतं परंतु अजितदादा आले आणि इथला संपूर्ण प्रसन्न वातावरण त्यांना खूप छान वाटलं आणि त्यांनी शंभर कोटीची घोषणा केली हे शंभर कोटी रुपये या जयस्तंभाच्या विकास कामासाठी मी देणार आहे आणि या आजूबाजूची जी जागा आहे जयस्तंभाची जागा सोडून ही जागा आम्ही अधिग्रहण करणार आहोत कारण येणाऱ्या भविष्यकाळात पन्नास लाख पन्नास लाख साठ लाख सत्तर लाख एवढी लोक या ठिकाणी येऊ शकतात आणि एवढ्या लोकांना ही जागा अपुरी पडेल म्हणून या आजूबाजूची जागा शेतकऱ्यांची जागा जे काही त्यांचं मानधन असेल पैसे देऊन विकत घेतली जाईल त्या ठिकाणी विकास कामं केली जातील अशी त्यांनी घोषणा केली होती त्या मागणीसाठी आपण मोर्चा सहभागी आहोत आपली मागणी आहे या काळ्या पाठीची आहे अठराशे अठराचं युद्ध झालं आणि एकोणीसशे एकाहत्तर ची भारत चीनची पार्टी या ठिकाणी लावली गेलेली ही पार्टी अतिशय चुकीची आहे कारण अठराशे अठरा महागिरोचा इतिहास झाकण्याचा जा प्रयत्न कुठेतरी केला जातोय हे आपल्या लक्षात आलं म्हणून ही काळी पाटी मान सन्मानाने काढून दुसऱ्या ठिकाणी लावली जावी हा देखील आपला मोर्चाचा विषय आपला अजून एक विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था जी संस्था संशोधन करण्यासाठी मागासवर्गीय मुलांच्या संशोधनासाठी शिकण्यासाठी फेलोशिपसाठी स्कॉलरशिपसाठी या मुलांना त्या ठिकाणी फेलोशिप न देता कोटी रुपये पार्टीच्या जा माध्यमातून जानेवारी एक ठिकाणी खर्च केले जातात तो खर्च तत्काळ थांबवावा ज्या पद्धतीने शासन आळंदीला देऊला पंढरपूरला किंवा त्या नाशिकला तो कुंभमेळा असतो नावड्या साधूनचा तिकडे पाचशे हजार कोटी देतात तसला निधी तिकडे वाईट कामासाठी घालवण्यापेक्षा जयस्तंभासाठी शिरगियांसाठी दिला पाहिजे स्वतंत्र निधीची व्यवस्था या ठिकाणी केली पाहिजे हा आपला मोर्चाचा प्रमुख विषय आपला विषय असा आहे की हा जयस्तंभ असेल छत्रपती संभाजी महाराजांची स्थळ असेल याचा पुणे दर्शन मध्ये उल्लेख झाला पाहिजे ज्यावेळेस या ठिकाणी पुणे पाहिला येतो आणि पुण्यात काय काय नवीन गोष्टी आहेत काय काय ऐतिहासिक गोष्टी आहेत त्यांना पाहिजे असतं त्यावेळेस पुणे दर्शनच्या बसमध्ये बसून त्यांना सगळीकडे फिरवलं जातं त्यांना शाहू गार्डनला फिरवलं जातं शाहू गार्डन मध्ये काय काहीच नाहीये अशा गार्डन तर बरेच उपलब्ध झालेले आहेत परंतु जयस्तंभ सारखा विषय किंवा संभाजी महाराजांच्या समाधी सारखा विषय या ठिकाणी जाणून बुजून दुर्लक्षित केला जातो तर पुणे दर्शन मध्ये याचा उल्लेख करून ज्यावेळेस पुण्याला राज्यातील लोक भेट द्यायला येतील त्यावेळेस ती बस इथं सुद्धा आली पाहिजे ती बस संभाजी महाराजांच्या समाधी स्थळापर्यंत सुद्धा गेली पाहिजे आणि हा इतिहास शासनाच्या वतीने हा जैस्तंभाचा इतिहास या ठिकाणी शासनाच्या मान्यतेने लावला गेला पाहिजे आपली लोक तर येतात परंतु पूर्ण इतिहास माहीत नसतो वरती जायला संधी नाही आपण पाहता पोलीस प्रशासनाची काही चूक नाहीये परंतु हा विषय कोर्टाच्या अंतर्गत असल्यामुळं त्यांना काही गोष्टीची काळजी घ्यावी लागते हा इतिहास नामफलक या ठिकाणी जर बाहेर लावला येणाऱ्या माझ्या बांधवांना हा इतिहास समजणार आहे आपल्या कुठल्या भावी पिढीला ते सांगणार आहेत आपली पुढची पिढी घडणार आहे या सगळ्या विषयामध्ये म्हणून तो इतिहास लावला पाहिजे आज माझ्या भगिनी आलेले आहेत इथं माझे बांधव आलेले आहेत इथं कुठेही शौचालयाची व्यवस्था नाहीये <laughs> पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे निवासाची व्यवस्था नाही आहे आज पोलीस प्रशासन इथं दिवस रात्र बंदोबस्त देत आहे त्यांना सुद्धा इथं शौचालयाची व्यवस्था नाही आम्ही वारंवार जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी करतोय की आम्हाला परवानगी द्या तुमच्याकडे पैसे नसेल तर आम्ही बांधून देतो साधी परवानगी सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिली जात नाहीये आज या गेटच्या आत यायचं म्हटलं तरी आपल्याला परवानगी घ्यावी लागते याच्यामध्ये मी असं म्हणत नाही की पोलीस प्रशासनाचा दोष आहे परंतु जे राज्यकर्ते आहेत ज्यांनी पंच्याहत्तर वर्ष या देशावर राज्य केलेले यांनी जाणून बुजून हा विषय पाठीमागे टाकलेला आहे हा विषय टाळलेला आहे आणि त्यांना जाग यावी म्हणून या आपल्या ज्या महत्वाच्या गोष्टी त्यांच्याकडे लक्ष वेधलं जावं म्हणून हा लॉंग मार्च आहे आपल्याला कुठल्याही प्रकारे प्रशासनाला धारेवर धरायचं नाही आहे पोलीस प्रशासनाला धरायचं नाही शासनाला धरायचं नाहीचे परंतु आमच्या मागण्या या सदनशील मार्गाने तुम्ही आम्हाला जर मंजूर केल्या तर आम्ही तुमच्यासोबत आहोत नाही केल्या तर आम्ही जे आहोत शंभर दोनशे पुढे पुढे आम्हाला हजारोंचा समूह या ठिकाणी आमच्यात सहभागी होणार आहे त्याच्यामध्ये लहान मुलं आहेत आमच्याकडे आत्ताच वृद्ध माणसं आहेत की ज्यांचं वय ऐंशी आहे सुद्धा आमच्याकडे वृद्ध माणसं आता चालणार आहेत तर शासनाला जर आमच्याशी आमचं पायच असेल की आम्ही कुठपर्यंत या गोष्टी मागण्या मान्य करण्यासाठी करतोय तर याचा पाठपुरावा केल्याशिवाय याचा शेवट केल्याशिवाय मित्रांनो माझ्या भगिनींनो आपण शांत बसायचं नाहीये माझं आव्हान आहे आपल्या सर्वांना या गोष्टी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत हा लाँग मार्च चालू राहील मग तो मुंबईपर्यंत जाऊन थांबेल आणि मुंबई त्याचं ठिय्या आंदोलनात रूपांतर होईल एवढं या ठिकाणी सांगतो आणि या मोर्चाला सर्वांनी शांततेच्या मार्गाने सदनशील मार्गाने आपल्याला या ठिकाणी पुढचा प्रवास करायचा आहे त्यामुळे सर्वांना शांततेचं आवाहन करतो जय भीम